चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी आजच्या हरियाणातील Panipat येथे मराठे आणि अहमदशहा अब्दाली यांच्यामध्ये इतिहास प्रसिद्ध Panipat ची तिसरी लढाई झाली. या लढाईमध्ये अहमदशहा अब्दाली याची सरशी झाली, मात्र त्याला देखील निर्णायक विजय मिळाला नाही. या युद्धानंतर ना त्याला कोणता भूप्रदेश मिळाला, ना लूट मिळाली, ना संपत्ती मिळाली. या लढाईमध्ये अहमदशहा अब्दाली याचे देखील मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. त्याचे देखील हजारोंमध्ये सैनिक मारले गेले. या युद्धात जवळपास एक लाख मराठा सैनिक मातृभूमीच्या रक्षणासाठी धारातीर्थी पडले. असे म्हटले जाते की या युद्धामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील किमान एक तरी वीर पानिपतावरती धारातीर्थी पडला होता. या युद्धातील मराठ्यांच्या पराक्रमाबद्दल लिहिताना स्वतः अहमद शाह अब्दाली लिहितो, दक्षिण्यांनी म्हणजेच मराठ्यांनी पानिपतावर मजबूत छावणी कायम केली होती. युद्ध दिवशी त्यांनी अत्यंत निकराने आमच्या लष्करावर पुन्हा पुन्हा हल्ले चढविले. मराठ्यांचे हे असामान्य शौर्य पाहण्यासाठी त्या दिवशी आमचे रुस्तम आणि इस्किंदार सारखे हे दोन अफगाणांच्या महाकाव्यातील मोठे वीर आहेत. हे जर मौजूद असते तर त्यांनी देखील मराठ्यांचा महापराक्रम पाहून आश्चर्याने तोंडात बोटे घालून चावली असती. मराठ्यांसारखी युद्धाची अशी लालसा, अशी खुमखुमी आणि इतके शौर्य इतरांकडून होणे वा दिसणे अशक्य. या युद्धानंतर अहमदशहा अब्दाली याने पुन्हा कधीही भारतावरती स्वारी केली नाही. एवढेच काय तर खैबर खिंडीतून त्या मार्गाने पुढे जाऊन कोणत्याही परकीय आक्रमणकर्त्याने भारतावरती स्वारी केली नाही. या युद्धानंतर उत्तर भारतामध्ये मराठ्यांचा दबदबा काही काळासाठी कमी झाला. मात्र मराठ्यांनी पुढे जाऊन पुन्हा एकदा उचल खाल्ली आणि अवघ्या काही वर्षांमध्येच दिल्लीवरती भगवा झेंडा फडकला. या युद्धामध्ये मातृभूमीच्या रक्षणासाठी धारातीर्थी पडलेल्या अगणित अनामिक मराठा वीरांना विनम्र अभिवादन. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच ऐतिहासिक माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.